नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आमच्या गावातील श्री ब्रह्मेश्वर हे खूप पुरातन असे महादेवाचे मंदिर आहे. तर इथे दर्शनासाठी मी आलेलो आहे आणि समोर जर तुम्ही पाहसाल तर हे मूळ मंदिर पूर्ण दगडी बांधकामात आपल्याला पाहायला भेटतं. येथे आल्यावरती मनाला खूप शांतता आणि मन खूप प्रसन्न होऊन जाते, कारण येथील वातावरण खूप शांत वातावरण आहे. तसेच मित्रांनो, हे मंदिर आपल्याला चांडवली या गावातील Bhima Ndhi किनारी पाहायला भेटतं आणि भीमा नदीच्याच पलीकडे साईडला आपल्याला राजगुरूंचा वाडासुद्धा पाहायला भेटतो. आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला हे दोन नागाचे अवशेषसुद्धा इथं पाहायला भेटतात. मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला हा असा पुरातन नंदीही पाहायला भेटतो. आतमध्ये आल्यावरती आपल्याला हा सभामंडप पाहायला भेटतो. तर हा सभामंडप श्री ब्रह्मेश्वर देवस्थान ट्रस्ट चांडवली यांच्या वतीने बांधण्यात आलेला आहे. येथे महाशिवरात्रीला कीर्तनसुद्धा होत असते. आतमध्ये आपल्याला एक नंदी पाहायला भेटतो. हा संगमरवरी दगडामध्ये नंदी आहे. तसेच आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे खूप भाविक भक्त दर्शनासाठी येथे येत असतात. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायच्या आधीच आपल्याला डाव्या बाजूला श्री गणपती बाप्पांची मूर्ती पाहायला भेटते. तसेच उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती पाहायला भेटते. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला महादेवाची मोठी पिंड पाहायला भेटते. तुम्ही जर पाहत असाल तर पिंड खूप सुबक आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तुम्ही सुद्धा एकदा अवश्य नक्की भेट द्या या मंदिराला.